साईंच्या शिर्डीमध्ये भाविकांची लूट काही थांबत नाही. साई दर्शनासाठी आलेल्या परदेशी भाविकांची फसवणूक करण्यात आली. पूजा साहित्याच्या नावाखाली भाविकांची फसवणूक करण्यात आली. 500 रुपयांचं सामान 4000 रुपयांना विकण्यात आलं. शिर्डीमध्ये भाविकांची सध्या लूट सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. साई दर्शनासाठी आलेल्या परदेशी भाविकांची फसवणूक करण्यात आली. पूजा साहित्याच्या नावाखाली ही फसवणूक करण्यात आली. यामध्ये 500 रुपयांचं सामान 4000 रुपयांना विकण्यात आलं.
मूळचे पंजाबचे असलेले पण सध्या युनायटेड किंगडम इथे राहण्यास असलेले एक कुटुंब शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला आलेले होते. सकाळी त्यांनी जेव्हा दर्शनासाठी मंदिरात जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले. तसेच त्याच्या दुकानदारासोबत जे व्यक्ती होत्या त्यांनी त्यांना आपल्या दुकानात येण्याची आणि आपल्याकडे असलेल्या वस्तू याच्यामध्ये शाल आणि फळे फुले जे आहेत हे घेण्याची बळजबरी केली. हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात 4000 रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे 500 रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले.
Zee 24 Taas.